कोरोची येथे छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज सुरू. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी विधी शिक्षणाचा नवा मार्ग. कोल्हापूर जिल्ह्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण शैक्षणिक संधी निर्माण झाली आहे. शाहू शिक्षण संस्था पंढरपूर यांच्या वतीने कोरोची येथे छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज सुरू करण्यात आलं आहे. विधी शिक्षणाच्या क्षेत्रात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संधी मिळावी यासाठी करण्यात आलेला हा उपक्रम उल्लेखनीय आहे. या कॉलेजसाठी बार काउन्सिल ऑफ इंडिया नवी दिल्ली यांची अंतिम मान्यता प्राप्त झाली असून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर यांच्याशी संलग्नता प्राप्त झाली आहे. तब्बल दोन वर्षांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नानंतर मिळालेल्या या मान्यतेमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना आता स्थानिक पातळीवरच विधी शिक्षण घेता येणार आहे. शाहू शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आब्राम बापू आवळे यांनी पत्रकार परिषदेत माहिती देताना सांगितले की, इचलकरंजी, हातकणंगले परिसरातील विद्यार्थ्यांना कायद्याच्या शिक्षणासाठी आता शहरात जावे लागणार नाही. स्थानिक स्तरावरच दर्जेदार शिक्षण देण्याचे आमचे ध्येय असल्याचे त्यांनी सांगितले. या लॉ कॉलेजमध्ये सध्या दोन अभ्यासक्रम सुरू होत आहेत. पाच वर्षाचा B A L L B हा अभ्यासक्रम बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी असेल. यासह तीन वर्षांचा एल एल बी हा अभ्यासक्रम पदवीधर विद्यार्थ्यांसाठी असेल. यामध्ये प्रत्येकी साठ विद्यार्थ्यांना प्रवेश घेता येणार आहे. सदर कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांसाठी आधुनिक सुविधांनी सज्ज असे मूट कोर्ट हॉल, समृद्ध ग्रंथालय, कॉम्प्युटर लॅब, हॉस्टेल, कॅन्टीन, शुद्ध पिण्याचे पाणी, फर्स्ट एड तसेच अनुभवी शिक्षक वर्ग उपलब्ध असणार आहेत. शिवाय internship cell, legal aid centre आणि placement and career guidance cell देखील सुरू केले जाणार आहेत. कायदेशीर साक्षरता वाढवणे, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना वकिलीसारख्या व्यावसायिक क्षेत्रात संधी मिळवून देणे आणि समाजात न्याय आणि समता नांदवणे हे या कॉलेजचे मूलभूत उद्दिष्ट असल्याचेही आवळे यांच्या वतीने सांगण्यात आले. हे महाविद्यालय किसनराव आवळे हायस्कूल कोरोची या परिसरात कार्यान्वित होणार आहे. पुढील टप्प्यात L L M E learning, N A A C मानांकन, ॲल्युमनी नेटवर्क आणि अधिक सुव्यवस्थित प्लेसमेंट सेल उभारण्याचे उद्दिष्ट संस्थेचे असल्याचेही अध्यक्ष आब्राम आवळे यांनी सांगितले. कायद्याचे शिक्षण हे केवळ करिअरसाठी नव्हे तर समाज सुधारणेसाठीही अत्यंत गरजेचे आहे. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी पुढे येऊन या संधीचा लाभ घ्यावा असे आवाहनही संस्थेचे अध्यक्ष आब्राम आवळे यांनी केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेजमुळे कोल्हापूर जिल्ह्यात कायदेविषयक शिक्षणाचा नवा मार्ग सुरू होत असून ग्रामीण विकास, सामाजिक न्याय आणि शैक्षणिक समतेच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचे पाऊल ठरणार आहे.
शाहू शिक्षण संस्था संचलित पंढरपूर इचलकरंजी शहर व परिसरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज लॉ कॉलेज सुरू करत आहोत.
या लॉ कॉलेजमुळे परिसरातील सर्व विद्यार्थ्यांना शहरातच लॉ कॉलेज लॉ शिकण्याची एक चांगली संधी मिळणार आहे. यामध्ये महाराष्ट्र शासनाची मान्यता घेऊन, छत्रपती शिवाजी विद्यापीठाची मान्यता आणि बार कौन्सिल ऑफ इंडियाची मान्यता आम्ही घेऊन या वर्षीपासून छत्रपती शिवाजी विधी महाविद्यालय आम्ही सुरू करत आहोत. तर येणाऱ्या काळामध्ये या लॉ कॉलेजची सर्वांनी फायदा घ्यावा अशी मी विद्यार्थ्यांना विनंती करतो. या लॉ कॉलेजमध्ये B A L L B तीन वर्षाचा कोर्स आणि B A L L B पाच वर्षाचा कोर्स आम्ही त्या पद्धतीने सुरू करत आहोत आणि ह्या कोर्समध्ये ॲडमिशन घेण्यासाठी सीईटी सेलची गरज आहे. सीईटी देऊन आपण ह्या लॉ कॉलेजमध्ये प्रवेश घ्यावा विनंती. धन्यवाद.